उंब्रज येथे कृष्णा घाट येथील वसुदेवीश्वर महादेव मंदिरामध्ये महाशिवरात्रीनिमित्त श्रमिक सेवा गणेश मंडळ यांच्या वतीने मंदिरामध्ये संपूर्ण 12 ज्योतिर्लिंग दर्शन देखावा साकार करून उंब्रज कृष्णाघाट मंदिरामध्ये जागर व भजन दिवसा व रात्रभर करण्यात आलेला आहे व लघुरुद्र 11 अवतार अभिषेक रात्री 10 ते पहाटे 5 वाजेपर्यंत करण्यात आलेला आहे व उंब्रज कृष्णा घाटवरती 2100 दीपप्रज्वलन करण्यात आलेलं आहे. उंब्रज परिसरातील हजारो भाविकांच्या उपस्थितीमध्ये महाशिवरात्री मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आलेली आहे.
जय हो जय हो शंकरा, आदिदेव शंकरा, तेरे जाप के बिना चले ये सांस किस तरह. मेरा कर्म तू ही जाने, क्या बुरा है क्या भला. तेरे रास्ते पे मैं तो आंख मूंद के चला, तेरे नाम की ज्योत ने सारा हर लिया तमस मेरा. नमो नमो शंकरा, भोलेनाथ शंकरा, हे त्रिलोकनाथ शंभो हे शिवाय शंकरा. नमो नमो शंकरा, भोलेनाथ शंकरा, रुद्रदेव हे महेश्वरा. सृष्टि के जन्म से भी पहले तेरा वास था, ये जग रहे या ना रहे, रहेगी तेरी आस्था. क्या समय क्या प्रलय, दोनों में तेरी महानता, महानता, महानता. सीपियों की ओट में मोतिया हो जिस तरह, मेरे मन में शंकरा.
सर्वप्रथम सर्व भाविकांना महाशिवरात्रीच्या या पावन पर्वाच्या हार्दिक शुभेच्छा. आज या महाशिवरात्रीच्या पर्वानिमित्त या इथं उंब्रजमध्ये श्रमिक सेवा गणेश मंडळामार्फत या वासुदेवेश्वर मंदिरामध्ये गेल्या 30 वर्षापासून महाशिवरात्रीचा उत्सव अतिशय पवित्र आणि भावपूर्ण वातावरण साजरा केला जातो. यामध्ये महाशिवरात्रीच्या आजच्या मुख्य दिवशी सर्व भाविकांना दर्शन, या दर्शनामध्ये शिवदर्शन, त्याचबरोबर या ठिकाणी 12 ज्योतिर्लिंगांच्या पिंडींची एक प्रतिकृती, त्याचा इथे एक देखावा सादर केला जातो, त्याचं दर्शन होत असतं. त्याचबरोबर आजच या कृष्णामाईच्या घाटावर सहस्त्र दीप प्रज्वलनाचा कार्यक्रम होत असतो. त्यानंतर आज संध्याकाळी इथं लघुरुद्राभिषेक होत असतो. यामध्ये 11 जंगम, संपूर्ण वेदशास्त्र संपन्न जंगम लघुरुद्राची 11 आवर्तनं इथं करत असतात. त्यानंतर सकाळी पूजा असते आणि त्यानंतर उद्या महाप्रसादाचं आयोजन केलं जातं. तरी मी श्रमिक सेवा मंडळ व सर्व शिवभक्तांच्या मार्फत सर्वांना आपण विनंती करतो की उद्या महाप्रसादाचा लाभ सर्वांनी घ्यावा. हर हर महादेव.
ओम नमः शिवाय.
वास्तविक पाहता आजचा हा महाशिवरात्रीचा उपवास सर्वजण करत असतात, परंतु हा केवळ उपवास न ठरता ही उपासना ठरली पाहिजे. सनातन धर्माची उपासना, शिव उपासना सर्व धर्मियांसाठी तसंच आपल्या भारत राष्ट्रासाठी या सर्वांचं कल्याण होण्यासाठी ती उपासना ठरली पाहिजे. त्याचबरोबर आजचं महाशिवरात्रीचं रात्रीचं जागरण हे केवळ जागरण न ठरता ती जागृतीची रात्र ठरली पाहिजे. धर्माप्रती जागृती असेल, सनातन प्रती जागृती असेल, शिवधर्माविषयी जागृती असेल, आपल्या राष्ट्राविषयी जागृती असेल, ही सर्व जर जागृती ठरली तर ह्या महाशिवरात्रीचं पर्व सर्वांना सफल संपूर्ण झालं असं म्हणावं लागेल. धन्यवाद.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.
विद्यार्थ्यांनो, नीट, जेई, सीईटी करायची आहे तर मग लातूर, पुणे, कोटा कशाला?
आपल्या साताऱ्यात आहे रॉय सरांची नामांकित संस्था फोटॉन करिअर अकॅडमी.
उच्च शिक्षणातील निर्णायक वळणावरील दीपस्तंभ अर्थात रॉय सरांची photon career academy.
NEET, JEE, regular repeater batches, MHT CET batches, 100% निकालाची परंपरा, सर्वोत्तम प्रदीर्घ अनुभवी IIT faculty.
तर मग गुणवत्तेची हमखास गॅरंटी. आजच आपला प्रवेश निश्चित करा.
फोटॉन आहे तर शक्य आहे.
संपर्क फोटॉन करिअर अकॅडमी, विसावा नाका, माने हॉस्पिटल शेजारी, सातारा. फोन 9356472005.